एक खोली अंधारलेली, शांतता एवढी की स्वतःच्या श्वासाचा आवाज सुद्धा मोठा वाटतो. एका कोपऱ्यात एक व्यक्ती बसलेली आहे. तिच्या डोळ्यात पाणी आहे, पण ते दुःखाचं नाही, ते मुक्तीचं आहे. मुक्ती जुन्या जखमांपासून, रागापासून, दोष देण्याच्या सवयीपासून. तुम्हालाही असं वाटतं का की काही गोष्टी विसरल्या गेल्या असाव्यात, पण हृदय अजूनही त्या आठवणींच्या कैदेत आहे? तर ही कथा तुमच्यासाठी. Welcome to manyugaudiocity. ही केवळ एक गोष्ट नाही, हा एक अनुभव आहे. जर तुम्ही मनात कुठेतरी राग, पश्चाताप, दुःख किंवा कोणाच्या वागणुकीची सल धरून बसला असाल, तर ही यात्रा तुम्हाला स्वतःशी पुन्हा एकदा जोडेल. सबस्क्राईब करा, शेअर करा आणि स्वतःसाठी ही वेळ द्या, कारण माफ करणं हे दुसऱ्यांसाठी नाही, तुमच्यासाठी आहे. जखमांची ओळख. कधी काळी कोणी काही बोललं असेल, काही केलं असेल आणि त्या गोष्टीने आपल्या मनात खोल जखम तयार केली असेल. आपण पुढे गेलो, आयुष्य चालू ठेवलं, पण ती जखम तिथेच राहिली. पण प्रश्न असा आहे, ती जखम अजूनही दुखते का? तुमच्या प्रतिक्रिया अजूनही त्या घटनेवर आधारित आहे का? जर उत्तर हो असेल, तर मग आपण खरंच मुक्त झालोय का? माफ करणं म्हणजे काय असतं? माफ करणं म्हणजे विसर विसरणं नाही. माफ करणं म्हणजे चुकीला स्वीकारून पुढे जाणं. माफ करणं म्हणजे त्या व्यक्तीला नाही, तर स्वतःला शांतता देणं. ही शांती फार मौल्यवान असते, कारण ती आत्मप्रेमातून निर्माण होते. माफ कराय करायला इतकं कठीण जातं कारण आपल्याला न्याय हवा असतो. क्षमा म्हणजे न्याय नाकारणं नाही. क्षमा म्हणजे आपण तो भार स्वतःच्या मनावरून उतरवतोय, जेणेकरून आपण वाढू शकू. आपण जेव्हा राग धरून ठेवतो, तेव्हा आपण दुसऱ्याला नाही, तर स्वतःला जखमी करत असतो. क्षमेचा प्रवास, एक ध्यानात्मक अनुभव. डोळे बंद करा, शांत बसा आणि त्या व्यक्तीला डोळ्यासमोर आणा जिच्यामुळे तुम्ही जखमी झाले झालात. आता स्वतःला सांगा, मी तुला माफ करतो, कारण मला आता मुक्त व्हायचं आहे. हळूहळू श्वास घ्या आणि त्या भावना बाहेर फेकून द्या. तुमचं मन हलकं वाटतंय का? तेच क्षमतेनं देतं मुक्ती आणि स्वतःचं प्रेम. आत्मप्रेमाचं नातं क्षमेशी. जेव्हा आपण क्षमा करतो, तेव्हा आपण स्वतःला स्वीकारतो. जेव्हा आपण राग, द्वेष आणि सूड बाजूला ठेवतो, तेव्हा आपल्यातला देवत्वाशी संपर्क होतो. हे देवत्व म्हणजे आत्मप्रेम आणि हे आत्मप्रेमच आपल्याला सगळ्यात जास्त बळ देतं.
एका आईचा प्रवास. एका आईनं आपल्या मुलाला अपघातात गमावलं, कारण कोणी दुसऱ्या माणसाची चूक होती. सुरुवातीला राग, दुःख, घृणा यांनी तिला पोखरलं, पण काही वर्षांनी तिने त्या माणसाला माफ केलं, कारण ती स्वतः जगू इच्छित होती. स्वतःला पुन्हा शोधायचं होतं. ती क्षमा तिला आयुष्य देऊन गेली. आजपासून सुरुवात करा. ही वेळ आहे स्वतःसाठी मागे वळून त्या गोष्टींना माफ करण्याची. ज्यांनी तुम्हाला दुखवलं त्यांना नाही, तर त्या आठवणींना. कारण त्या आठवणींचं ओझं घेऊन चालणं ही तुमची जबाबदारी नाही. तुमचं आयुष्य, तुमचा श्वास आणि तुमचं सुख फक्त तुमचं आहे. आजचा दिवस तुमच्यासाठी नवीन सुरुवात ठरो. माफ करा आणि स्वतःला मोकळा करा. manyugaudiocity आपलं स्वागत आहे. पुन्हा भेटूया अशाच प्रेरणादायी प्रवासात. लाईक करा, शेअर करा आणि आपल्या अंतर्मनाशी जोडलेलं हे नातं इतरांपर्यंत पोचवा. धन्यवाद.